औरंगजेबचा मृत्यू कसा झाला, आपण ह्या कथेमध्ये सांगणार आहोत की औरंगजेब मुघल साम्राज्याचा सर्वात मोठा पण सर्वात वादग्रस्त सम्राट. सोळाशे अठ्ठावन्न पासून तब्बल पन्नास वर्ष त्यानं राज्य केलं, पण त्याच्या शेवटच्या दिवसात तो एकटा पडला होता. का? कारण त्याच्या कठोरतेने त्याचे स्वतःचेच लोक त्याच्यापासून दूर गेले होते. सतराशे सातचं वर्ष उजाडलं. औरंगजेब दक्षिणेत होता. मराठ्यांविरुद्ध कितीतरी वर्ष त्याने मराठ्यांना संपवायचा प्रयत्न केला, पण ते संपलेच नाहीत. उलट ते आणखी मजबूत झाले. सततच्या लढाया, थकलेलं शरीर आणि वयाची अठ्ठ्याऐंशी वर्ष, औरंगजेब पूर्णपणे थकून गेला होता. अहमदनगर जवळील भिंगर येथे त्याचा तळ होता. तिथेच तो अंथरुणाला खिळला. तो इतका अशक्त झाला की त्याला कळून चुकलं, माझा शेवट जवळ आलाय. मरणाच्या दारात उभा राहिलेला औरंगजेब त्याच्या भूतकाळाकडे बघत होता. त्याने आपल्या मुलांना एक पत्र लिहिलं, जिथे तो म्हणतो, माझं आयुष्य वाया गेला. मी किती युद्ध लढलो, पण शेवटी काय मिळवलं? माझ्या आत्म्याला शांती लाभेल का, याचीच मला शंका आहे. एका बादशहाने हे शब्द लिहावेत, ज्याने अर्ध्या भारतावर राज्य केलं, त्याला शेवटी स्वतःच्या निर्णयांचा पश्चाताप होत होता. तीन मार्च सतराशे सात तो दिवस उजाडला, ज्या दिवशी आलमगीरचं साम्राज्य संपलं. औरंगजेबचा मृत्यू झाला. कोणी मोठ्या थाटात अंत्यसंस्कार केले नाहीत, कोणी भव्य स्मारक बांधलं नाही. उलट त्याच्या इच्छेनुसार त्याच्या कबरीवर साध्या मातीच्या पट्ट्या टाकण्यात आल्या. काय हा शेवट! ज्या बादशहाने इतक्या राजवटी उद्ध्वस्त केल्या, त्याच्या अखेर मातीचं घर मिळालं. औरंगजेब जेव्हा त्याच्या मृत्यूनंतर लगेचच त्याच्या मुलांमध्ये सत्ता संघर्ष सुरू झाला. शाह आलम, आझम आणि कामबख्त सगळेच बादशाह बनायला तयार. पण शेवटी बहादूरशाह पहिला गादीवर बसला. मात्र तोही साम्राज्य वाचवू शकला नाही. मुघलांची ताकद आता संपत चालली होती. मराठे अजूनही प्रबळ होते. इंग्रजही आता भारतात पाय रोवू लागले होते. औरंगजेबचा मृत्यू म्हणजे फक्त एका माणसाचा शेवट नव्हता, ते मुघल साम्राज्याच्या अंताची सुरुवात होती. इतका मोठा राजा, पण शेवटी एकटा. इतकी सत्ता, पण शेवटी पश्चाताप. इतक्या जिंकलेल्या लढाया, पण शेवटी शांती काही मिळालीच नाही. इतिहास आपल्याला शिकवतो की कठोरता आणि अतियुद्धाने काही मिळत नाही. सत्ता येते आणि जाते, पण शेवटी फक्त आठवणी उरतात. आणि औरंगजेबाच्या आठवणी त्या जास्त करून कठोरतेच्या, अत्याचाराच्या आणि शेवटी मिळालेल्या एकाकीपणाच्या आहेत.